तर मित्रांनो, हा साप आहे इंडियन रॉक पायथन, इंग्लिशमध्ये इंडियन रॉक पायथन आणि मराठीमध्ये त्याला अजगर असं म्हणतात, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. सायंटिफिक नेम याचं शास्त्रीय नाव आहे पायथन मॉल्युरस. तो एका बॉयगर नावाच्या एक फॅमिली आहे, त्या फॅमिलीमध्ये येतो. सो जास्त मी डीप जाणार नाही, पण तुम्हाला ह्याची बेसिक माहिती देतो तुम्हाला. तुम्ही बघताय हा एवढा असा अवाढव्य असतो आणि हा ह्याची वाढ ही साधारण एक सात मीटर ते सहा मीटरपर्यंत ह्याची वाढते. नॉर्मली आपल्याकडे मुंबईत एवढ्या साईजचे हे बघायला मिळतात आणि बरेचसे हे साप बी के सीच्या मॅनग्रूजमध्ये किंवा अशा ठिकाणी भरपूर रेस्क्यू झालेले तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. आता ह्या सापाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, हे साप अशाच ठिकाणी का मिळतात, थंड ठिकाणी, कारण हे खरंच खूप कोल्ड ब्लडेड असतात आणि थंड जे ॲटमॉस्फिअर आहे हे या सापांना लागतं. आता या सापांचं मुख्य खाद्य तुम्हाला सांगतो, या सापांचं मुख्य खाद्य असतं ह्याच्या साईजनुसार मिळणारे इझी प्रे, ते आता सध्या इथे शोधतात आरे कॉलनीत. मुख्य म्हणजे रोडन्स, म्हणजे एक नॉर्मली कुत्रे मांजरांच्या साईजचे किंवा कोंबड्या या साईजचे हे जे ॲनिमल्स असतात हे तो खातो. आता खाण्याबद्दलही तुम्हाला सांगतो की बरेचसे याचे गैरसमज आहे, ते गैरसमज मी तुम्हाला सांगतो की हा साप गिळतो का माणसाला, तो हे साप माणसाला गिळू शकत नाही. हा एक वेळ एकदमच लहान बाळ असेल आणि सापाची साईज जास्त मोठी असेल तर तो प्रयत्न देखील नक्की करू शकतो. मोस्ट ऑफ the तुम्हाला सांगतो की आपल्या मानवी शरीरातली जे ही शोल्डर जे बोन असतात हे खूप पॉवरफुल असतात, सो त्याला हे ब्रेक करणं डिफिकल्ट जातं.